prakash abitkar बोलतायत, पाहूयात.
सगळ्या संदर्भात जरी हा तितकासा प्रभावी व्हायरस नसला तरी आपल्या माध्यमातून काही डेडिकेटेड यंत्रणा राबवण्यात येणार आहे का? जसं डेडिकेटेड हॉस्पिटल असेल, HMPV.
कोणत्या विषयावर? याच्याविषयी निश्चितपणे डेडिकेटेड अशा पद्धतीचं कामच आरोग्य विभागाचं सातत्यानं आहे. त्यासाठी तर आमची सगळी टीम अत्यंत चांगल्या पद्धतीनं सातत्यानं 24 तास कार्यरत असते. त्यामुळे या विषयावरती ज्या पद्धतीच्या सूचना राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं, केंद्र शासनाच्या सूचना ज्या असतील त्या पद्धतीनं आपलं काम चाललेलं आहे, ते अजूनही चांगल्या पद्धतीनं प्रभावीपणानं होईल.
सर, बुलढाणा प्रकरणात जर बघितलं तर लोकांचे केस म्हणजे अक्षरशः हातात येत आहेत. पाण्याचा विकार असू शकतो की विषाणूचा विकार असू शकतो, त्या संदर्भात काही कल्पना आली आहे?
माझं म्हणणं असं आहे की या विषयाची वस्तुस्थिती आपण एकदा बघून घेऊ. वस्तुस्थिती बघितल्यानंतर आवश्यक त्या उपाययोजना कराव्याच लागतील. बघितल्यानंतर थोडासा प्रकार गंभीर वाटतोय, परंतु त्यातली नेमकी फॅक्ट काय हे बघितल्यानंतर अजून चांगल्या पद्धतीने आपण लोकांना किंवा आमच्या यंत्रणेच्या माध्यमातून जे करावं लागेल ते करू.
सर, पर्यावरण विभागाने
उद्या परवापर्यंत साधारण अधिकाऱ्यांना सांगितले आहेत का?
हो, निश्चित निश्चित निश्चित.
सर, पर्यावरण विभागाने याआधी जे पेपर कप आहे त्याच्यावरती बंदी घालण्यासंदर्भात सूचना काढलेली होती. लोकशाहीने या संदर्भात एक मुवमेंट काढली, त्यामध्ये दिसून आलं की लोकांच्या आरोग्यावर सुद्धा त्याच्यामुळे परिणाम होतोय. मात्र सर्रासपणे पेपर कप वापरले जात आहेत चहाच्या ठेल्यांपासून प्रत्येक ठिकाणी. याच्यावरती आरोग्य विभाग काही घेणार का? कारण लोकांच्या आरोग्यावरती आता थेट परिणाम होताना पाहायला मिळतो.
पर्यावरण विभागानं यापूर्वी सुद्धा प्लास्टिक बंदी आणि त्याच्याबद्दलच्या संपूर्ण अशा पद्धतीचा एक GR काढलाय की ज्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्याबद्दलची बंदी ऑलरेडी आहे. तरी सुद्धा काही लोक अशा पद्धतीने जर वापर करत असतील तर एका बाजूला आम्ही आणि दुसऱ्या बाजूला पर्यावरण विभाग या सगळ्यांच्या वतीने एक मोहीम घेण्यात येईल की ज्याच्या माध्यमातून आरोग्याला धोका होईल अशा कुठल्याही प्रकारच्या किंवा कुठल्याही वस्तूंचं वापरणं हे कायदेशीरदृष्ट्या अयोग्य आहे आणि मला असं वाटतं की त्याबद्दल योग्य त्या सूचना आणि मार्गदर्शन आमच्याकडून दिलं जाईल. Thank you.
Sir, एक हिंदी में थोड़ा सा बता दीजिए कि जो नया वेरिएंट आया है उसको लेकर के किस तरह से हेल्थ मिनिस्टर की तरफ क्या तैयारी की जा रही है, क्या कुछ ठोस कदम उठाया जाए?
इसके बारे में इसके पहले भी हम कह चुके हैं कि ये जो वेरिएंट है, ये वेरिएंट इतना सीरियस नहीं है, जबकि इसके पहले हम लोगों ने corona जैसे बहुत ही एक प्रॉब्लमेटिक ऐसे समस्या को भी हमने निपटाया है. तो अभी ये वेरिएंट जो है उसके बारे में जो कुछ हमारा आरोग्य हेल्थ डिपार्टमेंट है वो अच्छी तरह से काम कर रहा है. किसी पेशेंट को या किसी जनता हमारे नागरिक को घबराने की जरूरत नहीं, बस अपने डॉक्टर की अच्छी तरह से सलाह.
तर आरोग्यमंत्री prakash abitkar हे माध्यमांशी बोलत होते आणि.